नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हिंदू धर्मात एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा अर्चनासाठी समर्पित आहे. शास्त्रात प्रत्येक एकादशीचं विशेष महत्त्व सांगितलं आहे व ती प्रत्येक एकादशी तितकीच महत्त्वाची असते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीला पुत्रदा एकादशी साजरी करतात व त्या दिवशी उपवास करतात. वीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी एकादशी तिथीची सुरुवात होईल व एकवीस जानेवारीला सात वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत त्याची समाप्ती होईल. उदयतिथी अनुसार पुत्रदा एकादशी ही एकवीस तारखेला म्हणजेच रविवारी साजरी केली जाईल. पुराणामध्ये व महाभारतामध्ये पौष पुत्रदा एकादशीचं महत्त्व सांगितलं आहे. भगवान श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिरला सांगितलं आहे की पौष महिन्यातील पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने संतान सुख प्राप्ती होते व दाम्पत्य जीवन देखील सुधारतो. ज्या लोकांना संतान सुख भेटत नाही अशा लोकांनी या दिवशी उपवास करावा, भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा उपासना करावी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन नक्की कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.